ज्या आमदार आबिटकरांनी राधानगरी मतदारसंघातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या मानगुटीवर शक्तीपीठ महामार्गाचं भूत बसवलं, त्यांना या निवडणुकीत हे शेतकरीच घरचा रस्ता दाखवणार असा घणाघात माजी आमदार के पी पाटील यांनी केला. शक्तीपीठ महामार्गाचं श्रेय घेण्यात आधी सर्वात आघाडीवर असणाऱ्या या आमदार महोदयांनी शेतकऱ्यांचा विरोध पाहूनच लगेचच यू टर्न घेत मौन धारण केल्याचा टोलाही पाटील यांनी लगावला. वाघापूर (ता.भुदरगड) इथं झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. पाटील पुढे म्हणाले, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग मंजुरीची घोषणा झाल्या झाल्या भला मोठा पहिला डिजिटल बोर्ड लावणारे आणि याची मंजुरी आपणच घेतल्याचं ऊर बडवून सांगणारे आमदार आबिटकर शेतकऱ्यांचा उद्रेक पाहून मात्र तोच डिजिटल बोर्ड उतरवून घेत मी तुमच्या बाजूनं असा केविलवाणा पवित्रा घेताना या मतदारसंघात पाहिले आहेत. या शक्तीपीठ महामार्गासाठी मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांची जमीन संपादित केली जाणार असून शेतकऱ्यांवर भूमिहीन व्हायची वेळ येणार आहे. हे टक्केवारीत आणि भागीदारीत बक्कळ पैसे कमवून जमिनी घेत सुटलेत आणि अशा महामार्गामुळे इथला शेतकरी मात्र भूमिहीन होण्याची भीती आहे. या महामार्गावरून माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांची सायकल, बैलगाडी जाणार नसून तुमच्या महागड्या गाड्या फिरण्यासाठी आणि महामार्गाच्या पैशातून कमिशन उकळण्यासाठी जर हा महामार्ग तुम्ही करत असाल तर मी स्वतः विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बाजूनं दंड थोपटणारच. बापूसाहेब आरडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी सचिन धैर्यशील देसाई, घोरपडे संग्राम देसाई, पंडितराव केने, बाळासाहेब गुरव आदींची भाषणं झाली. सभेसाठी राहुल देसाई, शिवराज देसाई, सुनील कांबळे, भिकाजी एकल, दिलीप केने, संपत कळके, बी. आर. कांबळे, प्रकाश कुलकर्णी, बाळासाहेब केने, मारुती कदम, भीमराव किल्लेदार आदी उपस्थित होते. सभेपूर्वी वनगुती, मडिलगे बुद्रुक, गंगापूर, पळशिवणे आदी गावचा प्रचार दौरा झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.